दिसतंय का पण तुला?
नाही, आंधळी. हा.
हा, मग दिसतंय ना पण?
हा. ए.
हो, पाहिलं भाऊ, तिकडचं बेताडचं.
लागेल माझ्या जाईल डोळ्यात.
आता बेताडचं लावेल, काय डोळ्याचं आहे? एवढं काळं जरद येतं. ते लई जड झाले मला.
माया बापानं हुंडा दिला तुम्हाला.
आता या टायमाला काला हुंडा लागतो?
म्हातारपणाला जीव लावा.
ते दिले ठेवायला.
म्हातारपणाला हुंडा दिलाय, जीव लावा माया बाबा पुरीला, असं सांगितलंय त्यानं. वरून जर पालता दादा.
ते तुझ्या बापाला म्हणा आहे त्यांच्या, ते नको सांगू.
नाही तर तुम्ही मागितलंच नाही.
मागू गेलं, जमाना गेला. हा.
जमाना गेला.
मग लय मागच्या उकळ्या याच्यात. काय झालं आता? जे आहे तेच बोललो ना. काय करूया घड्याळाला? राहू दे तुझ्या बाई, घड्याळच आहे ते.
परत मागू नका.
कायला मागू आता मी? आता का मागायचे दिवस आहेत का आपले? हो, झाला आता.
कोणी घेतले? कोणी घेतले?
निमे पैसे पोरीचे, निमे माई.
हा, निमे पैसे पुरीचे.
मग कोणचे?
पुरीने घेतलं होतं तेवढीच किंमत सांगायची. तुम्ही जर म्हणले मला 10 लाखाचं घेते का, निमे माय निमे पुरीचे, लय आखरी टाकायला लागली मग तर.
काय आपली?
पुरीनं माझ्या स्वतः पैसे देऊन इडोर आणले.
ते चाललं नाही ना.
ते भूषण गेलं का कोणीकडं?
मी बदलावलो.
कशाला खर्च करता का तुमच्या बापाला तुम्ही?
कोणा करायला सांगितलं? मी काय भिकारी आहे?
निमे पैसे माझे, निमे पुरीचे.
मी काय भिकारी आहे? खर्च करता तुम्ही?
मी नाही घेतलं घड्याळ.
देऊन टाका ते पैसे, ते घड्याळ तुमचंच आहे ना, पैसे देऊन टाका.
कोणला?
पुरीला माया.
कंच्या? घ्या बोलून, लगेच देतो ते. आपल्या काही हाडाड नाही, चिकटाईपणा येत नाही. बर.
झालं.
कधी भिकारी आहे का? आणि झाला आता. दमकूनच आहे. दमकून दमकून येतो आलो.
भिकारी.
हा, भिकारी. माय मामी म्हणली होती मला भिकारी. तेव्हा मा आईला तिचे मला भिकारी म्हणली. मी काय भिकारी आहे? काय जे घड्याळ गुड्याळ मला नको आहे. काय हो हो करते? किती घड्याळ तुझ्या डोळ्यात? आणि एवढे माय घड्याळ, चल.
एवढे मला लागत.
तुला लाल लागायचं. हे काय हातात घालायचं? हिला लागायचं. आण. बाकीचे आण ना.
हे माझ्या बापाला हुंडा दिला होता, पण तो माझ्या जवळ तुला होता. माझ्या जवळ तुला.
1200. काय तिला वाढवायचं?
माझ्या देव रुसला होता. घड्याळ घ्या.
तेच तर म्हणतो, तुझ्या इतके लबाड बाई जगात नाही. लबाड आहे.
माझ्याजवळ 50 असू दे, तुम्हाला काय घ्यायचं?
माय आहेस ना.
तुम्ही केव्हा दिलेत मला? काय पुरावा आहे तुमचा? सांगा. सांगा, पुरावा सांगा मला.
आहे ना माई बायको.
तिला विचारतो तुला.
विचारा तिकडं वरती.
ते गेले तू नाही.
विचारा बायकोला.
पण विचारतोय ना.
विचारा ना.
चार या.
कुठं आहे?
ते इकडे चावी आता आणतो काढून. त्याला काय टाईम पण म्या का?
हा.
म्या नाही सांभाळलं.
मग?
तीच राहिली.
तीच राहिली.
आपण कोणता सांभाळलं नाही आणि आपण सांभाळायच्या लायकीचे नाही. ती कशी राहिली हे मलाही कळालं नाही. तेव्हा तू ये ना.
हा.
जा.
जा कुठं जा आपण निघा कला करा.
कुठं?
कुत्रा जिन्याच्या खाली.
कमून?
म्हणलं, आता तू जा.
भाकरी कोण झाली? तो एक प्रश्न आहे ना. आणखीन झाली.
आणि सोन्याचं गाठ्यात.
कंचा सोन्या सोन्या आणायचं.
हे गाड्या माझ्या पिंट्याला दिली तुम्हाला.
कंचं?
हे बा, हे पिंट्यानं दिले माया, या आखीने दिले माया. तुमचं कंचं गाड्या आहे? या आखीचं गाड्या द्या इकडं, चला काढा.
निम्मे पैसे माहिती.
हा, निमे पैसे दिले, 200 टिकल्या काय?
2 रुपये पहिले होय.
वरून लागले तर हे टाक. हा, 1000 रुपये दिले असतील मग माझ्या आखीचे 2000 आहे त्याच्यात.
असू दे ना.
मग.
तू ऐकीची तू ऐकी एवढी तुला खर्च करायला निघाल.
करतीच.
तुला.
हा, मला तुम्हाला नसल करीत मग मला गंज करत.
खरंच कर.
तुम्हाला करीत असल.
एक दिवस काय बापाला गाडी टाकून नेलं नाही काय?
दिवाळी आली तर दिवाळीला बापाला कपडे घेतले. आजच्या 2 महिने, महिना नाही झाला तेव्हा गाड्या घेतले. अजून तरी काय लागत लेकीची? लेकीची तरी काय आशा करते एवढी?
काय काय?
लेकींची नाही आशा करत तरी लेकी करता तरी नाही केलं, तरी नाही केलं, नाही केलं का म्हणून?
काय केले, काय नाही केलं?
हा?
काय केले?
आता दिवाळीला कपडे घेतले, दुसरी दिवाळी येईन अजून आली नाही तेव्हा कपडे घेतले.
पुढे?
आता 2 महिने का महिना झाला तेव्हा हे गाड्या घेतले, 2 महिने झाले.
मग शिकवले.
हा, मी शिकवले बाई. तेव्हा बापांना नाही शिकवले असं खरं.
हा.
टाळी रे टाळी. हा, बापांना नाही शिकवले, मी शिकवले.
माहिती नाही शिकवलं.
हा, नांगरा मागं तास तास हिंडत होती पोर माझ्या. आता मला शाळेत ए नजरे नाही तिकडं. खरं आहे का खोटं आहे?
आपण मी म्हणतो हा, सांगत ना, पण तोच शिकवलं.
खरंच बोलत. हा, मग असं खरं.
मग आता नको कौतुक करू बस.
मग कौतिकच होणार आहे.
मग लय खर्च केला पोरीने. अगो बोय बोय बोय, बापाचा डोक्याला केस नाही राहिला. लोकांचे कष्ट करता करता. नाही नाही म्हणते पोरीने करतो आणि बाय पैसे काय जनावरांना काय होते, पोरी नाही खर्च केले.
मग आणि झाली तुमच्या पोरी आहेत.
अक्कल ना काप.
हा, गप. तुमच्या पोरीला खर्च केला, लोकांच्या केला.
पोरीने मला खर्च केला आणि मी काय?
मग आता त्या लोकांच्या झाल्या.
काही पोरींची बाजू काही झालं का पोरींची काय पोरींची बाजू.
डोळे घालायचे नाही बोटर घाल अशी.
काय लाडक्यापणा दाखवते मला.
आणि मी कष्ट केले एवढे पाण्यात गेले म्हणतोय.
हा.
आया पोरींच्या लई लाडक्या मोकार आयाने सगळा खर्च, बापाने रुपया नाही, शून्य नाही. बरे, बाय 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 बाय.